आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
जे सगळ्या जगाला मान्य आहे ते तुम्हाला मान्य करावं लागेल. ते म्हणजे असं की हे कायद्याचं राज्य आहे. खूप मोठ्या कष्टांनी आपल्याला जी राज्यघटना भेटलेली आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की प्रत्येकाला त्याचे अधिकार दिलेले आहेत. वेगवेगळ्या संस्था आहेत, तशी ही पोलीस संस्था ही कार्यवाही करण्याचे काम करते. तर तुम्ही हातात काही गोष्टी न घेता आम्हाला कळवा, आम्ही दहा वीस मिनिटात अंतराच्या नुसार तात्काळ हजर होऊ. कारण जेव्हा जेव्हा घटना घडते आम्ही त्याच मिनिटाला दहा ऐवजी दोन का होईना लोक स्पॉटवर पोहोचत असतो. आम्हाला तुम्ही कळवा आणि कळवल्यानंतर नाही आलो तर तो आमचा दोष राहील आणि तो आम्ही स्वीकारू, परंतु आम्ही अशी घडू देणार नाही. आणि म्हणून यांनी जे गोष्ट सांगितली गोमांस, तर आम्ही त्या सज्जनग्रस्तांचं नाव समजून घेतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो जी काही घटना त्यांना समजेल, जी काही गोष्ट जी बेकायदेशीर आहे, जी कायद्यात बसत नाही, ती आम्हाला अवश्य कळवा आणि आमची प्रतीक्षा करा, कारवाई शंभर टक्के करू. सगळी जनता शांतता प्रिय आहोत, कारण संघर्षातून कलहातून विनाश होत असतो ही आपली आख्यायिका आहे. इथून मागे आपण जे सगळं आजचा संक्रांतीचा दिवस आहे याचा इतिहास तुम्ही बघा काय आहे. ज्यांना माहीत असेल त्यांनी समजून घ्या, ज्यांना माहीत नसेल त्यांनी गुगलवर बघा. आजचा दिवस काय महत्त्वाचा आहे तर फक्त शांतता महत्त्वाची असते. शांततेने जग जिंकता येतात, संघर्षाने विनाश होतो, हे बोधवाक्य आहे, अमृतवचन आहे. याच्याला काय बाधा लागू देऊ नका. तुमचा आत्तापर्यंतचा कार्यक्रम जो झाला, निषेधाचा असेल, काय असेल, तुमच्या हक्काच्या मागणीचा असेल, तो शांततेत पार पाडला तुम्ही. आम्ही तुमचं पोलीस खात्याच्या वतीने कौतुकाच तुमची गोष्ट आहे. अशी अपेक्षा पण अंतःकरणापासून व्यक्त करतो, शांततेतच तुम्ही राहावं, आम्ही आम्हाला पण सहकार्य करावं. घटना घडत राहतात, तुम्ही किती सामंजस्य राहतात हे खूप मानवतेच्या दृष्टीने तुमचं अलंकारित एक गोष्ट असते. आणि जरी काही घटना घडल्या तरी त्या कशा दुर्लक्ष करून आपण त्याला समोपचाराने मिटवता येतील याचा प्रयत्न आणि याची तुम्ही मनोधारणा ठेवत चला. आता राहिला विषय, ठाकूर साहेबांनी एक गोष्ट सांगितली मला की ज्या मुलांना काही मारहाण झालेली आहे त्याच्याबाबत आम्ही जी काही तक्रार सांगू ती लिहून घ्यावी. तर आम्ही असं त्यांना अभिवचित करतो की आम्ही त्यांची तक्रार नक्की दाखल करू. सगळ्या.
तर तुम्ही सुद्धा आम्ही जे काही सहकार्य करू त्याला तुम्ही साथ द्या. आपण एकमेकांना सहकार्याने सोबत राहू आणि आनंदात सगळा हा परिसर ठेवू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि जी काही तक्रार असेल ती नोंदवून घेण्याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.